हॅलो.
हा भाऊ नमस्ते, बोला की.
नमस्कार.
नमस्कार.
अरे, तू ती बातमी दिली, त्या बातमी तू कशी काय अशी बातमी दिली?
हा. कोणती हो?
की, चोर इकडून तिकडं चोर गेले, माती चोर. कसं काय माती चोर? तू कुणाला माती चोर म्हणतोस?
नाही, जे स्थानिक आहेत तिथल्यांचा विषय चालला होता हो. म्हणजे तिथल्या लोकांनी जे सांगितलं का नाही माती चोरती ते वगैरे.
अरे, लोक जर उद्या म्हणले शेण खाता खाणार का?
नाही, विषय तो नाही भाऊ.
हा.
विषय तिथल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया काय होत्या की माती चोरली जाते आणि ती वीटभट्टीला पुरवली जाते असा विषय होता.
अरे, ते मादरचोत सगळे चोर आहेत, सगळे तिथले भडवे आहेत ते.
हम्म, हम्म.
ते चोर आहेत, ते तस्कर आहेत.
हम्म, हम्म. बर बर.
दिवसा ते रात्रीचं करतात. हे जे माती जे तिथं तहसीलदार प्रांत तिथं सगळे इरिगेशनची माणसं आहेत, CCTV आहे. तू बघितले का तिथं जाऊन?
हम्म. नाही, ते बघितलं की मी तहसीलदारांना फोन केलता की त्यासाठी.
मग मग ते चोरी असते का ते?
नाही नाही, तहसीलदारांचा कोट लावलायच की आपण त्यात.
काय लावलंय?
तहसीलदारांची जी बाईट आहे का नाही, ती पण लावलेलीच आहे की त्या बात.
हम्म. काय लावली तहसीलदारची बाईट?
हा, तहसीलदारांनी सांगितलं की म्हणजे ऑलरेडी आदेश आहेत, परवानगी आहे.
हम्म. मग तू चोर कसं काय हेडिंग देतोस तिथं पुढं?
नाही नाही, ते आधी केलं होतं, विषय तो नाही. मला स्थानिकांनी जे सांगितलं का नाही त्याच्या आधारे ती बातमी केली होती.
हम्म. हम्म.
हम्म.
स्थानिकांनी काय सांगितलं होतं?
तिथून माती चोरली जाते हे स्थानिकांनी मला सांगितलं होतं.
हम्म.
मग चोरली जाते का नाही?
चोरली जाते का नाही तू खात्री केलीस का?
मी तिथं विचारलं ना भाऊ.
कुणाला?
तिथं विचारलं, तिथल्या पोलीस पाटलांना वगैरे कॉल केला होता मी.
काय विचारलं पोलीस पाटलाला?
पोलीस पाटलांना विचारलं नेमकं काय प्रकरण आहे, त्यांनी सांगितलं.
काय म्हणला पोलीस पाटील?
पण त्यांनी सांगितलं की परमिशन दिलेली आहे.
मग तर चोर कसं काय म्हणतोस तू?
नाही, विषय फक्त चोराचाच विषय नाही भाऊ.
मग कशाचा आहे?
एकंदरीत विषय काय की तिथून माती चोरून वीटभट्टीला पुरवली जाते असा विषय होता आणि तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध होता.
कुठल्या शेतकऱ्यांचा? कोण शेतकरी तिथं?
म्हणजे तिथं आडवे पडले होते.
माती कुठली जाते तुला माहितीये का?
हा,
माती कुठली आहे माहितीये का तुला हे?
राजवाडी तलावातली.
हा, मग तलावात शेतकऱ्यांचा काय संबंध आहे?
नाही नाही, ज्या बाहेरून रानातून जातात का नाही गाड्या,
मग रानातनं काय प्रॉब्लेम आहे मग?
ते शेतकऱ्यांना माहित.
रान त्यांच्या बापाचं आहे रान?
ते शेतकऱ्यांना माहित आता.
मग तू कसा काय बातमी देतो शेतकऱ्यांना माहित आहे तर?
नाही नाही, बातमी देणं भाऊ माझं कामच आहे, विषय तो नाही.
नाही, बातमी तू काय देतो तुला कळतं का? बातमी काय देताय, काय लिहायची असते बातमी, ते कळतं का तुला?
काय चुकलंय काय त्यात मला सांगा की.
हा, तुम्हाला भेट, मी तुला सांगतो काय चुकलंय ते.
ठीक आहे, ठीक.
हम्म.
ठीक आहे भाऊ.
बातमी देताना तुझं वय किती आहे?
वय आता 24.
हा, मग तू अजून लय लहान आहेस बाळा. बातमी देताना जरा विचार करून बातमी दे. लक्षात आलं का तुझ्या? बातमी देताना द्यायला प्रॉब्लेम नाहीये, पण ह्यांना असं सांगितलं, त्यांना एखाद्यानं गु खा सांगितलं की खाणार का गु तू?
हम्म हम्म हम्म. अहो विषय काय की मी कोट लावलेत ना त्यांचे, त्यांच्या स्थानिकांचा पण कोट लावलेला आहे आणि तहसीलदारांचा पण कोट आहेच की भाऊ त्यात.
हा. हम्म. अरे बाबा, तुला जाऊ दे आता, तुला काय बोला. जेवलास का?
हो, जेवलोय.
जेवण करून झोप, बघू नंतर.
ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.